नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही ही दिवाळी पुन्हा एकदा तुमच्या नशिबाने आणि खिशाला रिकामे करून घालवण्यास तयार आहात का? इतरांच्या दिवे आणि गाड्या पाहून तुम्ही मत्सराने जळण्यास तयार आहात का? की तुमच्या कपाळावरील दुर्दैवाचा डाग, 7 जन्मांची गरिबी कायमची पुसून टाकण्यास तुम्ही तयार आहात? कारण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 रहस्यांबद्दल सांगणार आहे, जे जर तुम्ही दिवाळीपूर्वी तुमच्या घरामध्ये योग्य ठिकाणी गुप्तपणे लपवलं तर मी तुम्हाला 100% खात्री देऊन सांगते की ही दिवाळी तुमच्या आयुष्यातील शेवटची गरिबीतली दिवाळी असेल. संपूर्ण जग, ते नातेवाईक, आज तुमच्यावर हसणारे ते शेजारी तुमचे पायसुद्धा चाटतील. तुम्ही वर्षानुवर्षे ज्या संपत्तीची आस धरली आहे, ज्या प्रेमाची तुम्ही रात्रभर वाट बघत आहात, तुम्ही ज्या आदर आणि सन्मानाची वाट पाहत आहात, ते फक्त एका झटक्यात तुमचे दूर होतील. 99% लोक हे सर्व मूर्खपणाचं लोकांना वाटू शकतं, हे फक्त क्लिकबेट आहे असं सुद्धा वाटू शकतं. हा व्हिडिओ आताच ज्यांना असं वाटतं त्यांनी बंद करा आणि तुमचं सामान्य कर्जबाजारी जीवन जगण्यास तुम्ही परत तयार व्हा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे. हा व्हिडिओ फक्त 1% हट्टी लोकांसाठी आहे ज्यांना असं वाटतं की त्यांचं नशीब बदलता येऊ शकतं. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणं हा काही योगायोग नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का की ही दिवाळी सामान्य दिवाळी नाही आहे? तुम्हाला माहीत आहे का की ही 600 वर्षानंतर महाधन लक्ष्मी योग, ज्याला ज्योतिषशास्त्रामध्ये कुबेर योग म्हणून देखील ओळखलं जातं, या दिवाळीची निर्मिती होत आहे. हा एक दिव्य वैश्विक प्रवेशद्वार आहे जो शतकातून फक्त एकदाच काही तासांसाठी उघडतो आणि याच क्षणी शनी आणि राहू देखील गरिबीला राजा बनवण्यासाठी स्थित होतात. आज मी तुम्हाला ज्या 2 गोष्टी सांगणार आहे त्या या वैश्विक प्रवेशद्वाराच्या चाव्या आहेत, पण त्यांना तुमच्या घरात लपवण्याचा एक गुप्त मार्ग आहे. जर तुम्ही त्यांना चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या वेळी लपवलं तर ही पद्धत उलट परिणाम करू शकते. प्रसन्न होण्याऐवजी देवी लक्ष्मी रागवू शकते. म्हणून जर तुम्हाला खरोखर तुमचं नशीब बदलवायचं असेल तर मला तुमच्या आयुष्यातील पुढील 15 मिनिटे द्या. हा व्हिडिओ एका सेकंदासाठीही वगळू नका, कारण अपूर्ण ज्ञान नेहमीच विनाशकारी असतं. आणि हो, हा एक गुप्त विधी आहे, तो शांतपणे आणि गुप्तपणे केला पाहिजे. जर तुम्ही त्याबद्दल जास्त काही केले तर त्याची शक्ती निष्फळ होते. हे दिव्य ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही एक लाईक तर नक्की करू शकता. आता श्वास रोखा. मला माहीत आहे की तुम्ही कर्जाच्या ओझ्याखाली दबले जात आहात. रोज सकाळी नवीन कर्ज फेडण्याची चिंता तुम्हाला ग्रासते. तुमचे शत्रू तुमच्यापेक्षा जास्त आनंदी आहेत. ते सतत तुमचा नाश करण्याचा प्रयत्न करत आहेत. कधीकधी निंदा करण्याच्या युक्त्या वापरत आहे आणि कधीकधी धोकादायक जादू आणि जादूटोण्याचा अवलंबसुद्धा करत आहेत. तुमचा व्यवसाय ठप्प झाला आहे. तुम्हाला कामावर बढती मिळत नाहीये. घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाहीये, तो पाण्यासारखा वाहून जातो. चूक कुठे होत आहे हे लक्षात येत नाहीये. तुम्ही अगदी लहानसे कामही पूर्ण करण्यासाठी अथक परिश्रम करता. काही रुपये कमवण्यासाठी तुम्ही दिवसरात्र काम करता, पण घरात शांती उरलेली नाही. जर 2 लोक एकत्र बसले तर ते भांडतात. वातावरण इतकं नकारात्मक झालं आहे की तुम्हाला तुमच्यात तुमच्या घरात गुदमरल्यासारखं वाटतं. तुम्हाला रात्री झोप येत नाही, तुम्ही अस्वस्थ आहात, तुम्ही अधूनमधून घामाने भिजून उठता, कारण तुमचे तारे, तुमचे ग्रह, तुमचं नशीब सर्व काही तुमच्या विरोधात आहे. तुम्ही लाखो उपाय करून पाहिले आहेत. मला माहीत आहे की तुम्ही लाखो मंदिरांना भेटसुद्धा दिली आहे. तुम्ही अनेक बाबा आणि तांत्रिकांना भेटण्यासाठी हजारो रुपये खर्च केले आहेत, पण काय झालं? काहीही नाही. तुमच्या समस्या तशाच आहेत, पण आज सर्व काही बदलणार आहे. तुमच्या घरामध्ये ती दोन रहस्य लपवण्यापूर्वी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट करावी लागेल. ही विधीची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे, जी 99% लोक दुर्लक्ष करतात आणि नंतर म्हणतात की उपाय काम करत नाही. पहिला टप्पा म्हणजे तुमच्या घराची ऊर्जा शुद्ध करा. म्हणजेच काय की शुद्धीकरण करायचं आहे. तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये आमंत्रित करत आहात, पण तुमचं घर तिच्या स्वागतासाठी तयार आहे का? देवी लक्ष्मी फक्त अशा घरामध्ये जाते जिथे पवित्रता आणि पावित्र्य असतं. मला माहीत आहे की तुम्ही दिवाळीसाठी आधीच स्वच्छता केली आहे, पण मी फक्त झाडू किंवा पुसण्याबद्दल बोलत नाही. मी तुमच्या घराची ऊर्जा स्वच्छ करण्याबद्दल बोलत आहे. आज तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घराचा प्रत्येक कोपरा तपासा. दिवाळीपूर्वी कोणत्याही तुटलेल्या वस्तू, तुटलेलं घड्याळ, तुटलेला आरसा, जुने फाटलेले कपडे किंवा बूट जर असे काही असेल तर ते फेकून द्या. या तुटलेल्या गोष्टी राहू आणि शनीला आमंत्रित करतात आणि तुमच्या घरामध्ये गरिबीचे जाळे विणतात, ज्यापासून तुम्ही कधीही सुटू शकत नाही. दुसरी पायरी खूप महत्त्वाची आहे. संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर एक बादली पाणी घ्या, एक मूठभर समुद्री मीठ आणि एक चमचाभर गंगाजल घ्या. जर समुद्री मीठ नसेल तर साधं मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. या पाण्याने संपूर्ण घर पुसून टाका. मीठ आणि गंगाजलाचं हे मिश्रण तुमच्या शत्रूंना नक्कीच दूर करेल. हे राक्षसांनी पाठवलेली सर्व नकारात्मक ऊर्जा, प्रत्येक तंत्रमंत्राचे परिणाम आणि घरामध्ये असलेली गरिबीची ऊर्जा नष्ट करेल आणि ती बाहेर फेकून देईल. हे तुमचं घर पुन्हा स्थापित करेल. दुसरी पायरी आहे मानसिक शांती स्थापित करा. शांतीचा पाया काय आहे? तर मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे शांती नाही तिथे लक्ष्मी एक सेकंदही राहत नाही. जर तुमचं मन सतत चिंता, ताण आणि चिंतेने ग्रासलेलं असेल तर तुम्ही संपत्ती आकर्षित करू शकत नाही. संपत्तीला शांती आवडते. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल, भविष्याची सतत भीती वाटत असेल किंवा भूतकाळाबद्दल पश्चाताप होत असेल, कोणत्याही गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नसाल आणि सणांचा आनंदही जाणवत नसेल तर समजून घ्या की तुमची आशा खूप कमकुवत झाली आहे. हे करण्यासाठी आजपासून दिवाळीपर्यंत आणि शक्य असल्यास नेहमी सूर्यास्तानंतर दररोज संध्याकाळी हनुमानजींच्या मंदिरामध्ये जा आणि तेथे शुद्ध तुपाचा दिवा लावायला सुरुवात करा. तुम्हाला दुसरं काहीही करण्याची गरज नाही. फक्त 5 मिनिटे तिथे बसा, या दिव्याकडे पहा आणि हनुमान चालिसाचं पठण करा. हनुमान हा कलियुगातील जागृत देवता आहे आणि शनी आणि राहूचा क्रोध शांत करू शकणारा एकमेव देवता आहे. हा छोटासा दिवा तुमच्या मनातील सर्व अंधार, ताण आणि चिंता नष्ट करेल. तो तुमचा तुमचे मन इतके शांत आणि केंद्रित करेल की तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. आता तुमचं घर आणि तुमचं मन शुद्ध करण्यापूर्वी मी त्या 2 गुप्त गोष्टींची नावं सांगणार आहे. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर याचा अर्थ असा की तुम्ही त्या 1% दृढनिश्चयी लोकांपैकी आहात जे त्यांचे भाग्य बदलण्यासाठी खरोखर गंभीर प्रयत्न करत आहे. मला तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलवरती कमेंट करून कुटुंबाचा एक भाग होऊ शकता. या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करू शकता, कारण दिवाळीपर्यंत मी असे रहस्य उलगडणार आहे जे तुमचं मन चकित करतील. मी तुम्हाला यापैकी एकही व्हिडिओ चुकवू इच्छित नाही. तर चला आता श्वास रोका, पेन आणि कागद घ्या आणि लिहा. हे पहिले रहस्य, दैवी शंख, जो तुम्हाला कर्जापासून मुक्त करतो आणि दुर्दैवाचा नाश करतो. मंडळी, जर तुम्ही कर्जाचं खूप ओझं झालं असेल, जेव्हा तुम्ही एक कर्ज फेडता तेव्हा दुसरं तयार असतं, पैसे येतात पण ते सर्व हप्ते आणि कर्ज फेडण्यात जातं. जर तुमच्या आयुष्यात समृद्धी उरली नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी रामबाण आहे. या दिवाळीपूर्वी धनत्रयोदशीला किंवा कोणत्याही शुभ दिवशी तुम्हाला बाजारातून दक्षिणावर्ती शंख खरेदी करावा लागेल. हा एक शंख आहे ज्याचे तोंड उजवीकडे उघडतं. इशारा काय आहे? जर तुमच्या घरामध्ये आधीच फुंकणारा शंख किंवा वामवर्ती शंख असेल तर तो वापरू नका. जुना शंख कदाचित त्याची ऊर्जा गमावून बसला असेल. तुम्हाला एक नवीन अखंड दक्षिणावर्ती शंख घ्यावा लागेल, जो पूजेदरम्यान ठेवला जातो. तो फुंकला जात नाही. फुंकलेला शंख वेगळा असतो. तो कसा बसवायचा काळजीपूर्वक ऐका. हा शंख घरी आणल्यानंतर प्रथम कच्च्या दुधाने आणि नंतर गंगाजलाने पूर्णपणे त्याला आंघोळ घालायची आहे. तो शुद्ध करायचा आहे. तुमच्या घराच्या प्रार्थनास्थळी स्वच्छ लाल कपडा पसरवायचा आहे. शंखावरती हळद आणि कुंकूचा तिलक लावायचा आहे. त्यात काही तांदळाचे दाणे घालायचे आहे. त्याची पूजा करा आणि लाल कपड्यावरती ते तुम्हाला शंख बसवायचा आहे. ते कसं वापरायचं तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा जेव्हा तुम्ही घरी पूजा करता तेव्हा तुम्ही या शंखाची धूप आणि दिवे लावून आरती करावी आणि देवी लक्ष्मीचं ध्यान करावं. हे कसं कार्य करेल? शास्त्रानुसार दक्षिणावर्ती शंख हा देवी लक्ष्मीचा सक्का भाऊ मानला जातो. दोन्ही समुद्रमंथनातून एकाच वेळी बाहेर आले होते. ज्या घरामध्ये हा शंख बसवला जातो त्या घरामध्ये देवी लक्ष्मी आकर्षित केली जाते. हा शंख तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करतो आणि कर्जाचं दुष्टचक्रसुद्धा तोडतो. ते तुमच्या घराभोवती असे संरक्षक कवच तयार करतो की तुमच्या शत्रूंनी केलेले कोणतीही जादू तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आता दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी 7 जन्मांपर्यंत गरिबी दूर करण्याची शक्ती ठेवते, हा उपाय आहे जो या 600 वर्षांच्या महाधन लक्ष्मी योगाला सक्रिय करेल. शाश्वत संपत्तीसाठी दुसरी गुप्त गोष्ट म्हणजे श्रीफळ आणि कमल पाकळी. हा मुख्य उपाय आहे जो तुमच्या घरामध्ये संपत्तीचे खजिना उघडेल ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. यासाठी तुम्हाला 2 गोष्टींची आवश्यकता आहे. एकतर चांदीचा नारळ. हो, जर तुम्ही थोडेसेही सक्षम असाल तर मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही सोनाराच्या दुकानात जा आणि एक लहान, अगदी लहान चांदीचा नारळ घ्या किंवा मग खरेदी करा. त्याची किंमत 1000 ते 2000च्या दरम्यान असेल. ही आयुष्यभराची गुंतवणूक आहे. चांदीला चंद्र, मन आणि संपत्ती लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्हाला चांदीचा नारळ अजिबातच परवडत नसेल तर काळजी करू नका. पाण्याने भरलेला खरा नारळ घ्या, ज्याला श्रीफळ म्हटलं जातं. 11 कमळगट्ट्याच्या बिया घ्या. कोणत्याही पूजा दुकानामध्ये त्या सहज उपलब्ध होतात. कमळगट्टा किंवा कमळाचे बियाणे देवी लक्ष्मीला सर्वात प्रिय आहेत, कारण ती स्वतः कमळावरती राहते. स्थापना आणि लपवण्याची गुप्त पद्धत सर्वात महत्त्वाची आहे. येथे लोक चुका करतात. दिवाळीच्या आधीच्या कोणत्याही शुभ दिवशी, जसं की धनतेरस किंवा दिवाळीच्या आधीच्या शुक्रवारी, एक नवीन लहान लाल रेशमी कपडा घ्या. कापडाच्या वर चांदीचा नारळ किंवा खरा नारळ ठेवा, जो रेशमी किंवा मखमली असावा, कापसाचा नाही. आता 11 कमळांचे मणी एक एक करून घ्या आणि देवी लक्ष्मीचा मंत्र म्हणा. देवी लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा एकदम प्रसिद्ध मंत्र आहे. तो कसा आहे? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आणि त्याचबरोबर त्यांना नारळासोबत ठेवायचं आहे. आता कापडाचा एक गट्टा जो आहे तो बनवा आणि तो लाल पवित्र धाग्याने घट्ट बांधा. हा तयार गट्टा तुमच्या प्रार्थनागृहामध्ये ठेवा, म्हणजे तुमच्या देवघरामध्ये. तुम्ही ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीची पूजा करता त्याचप्रमाणे धूप आणि दिवा अर्पण करून त्याची पूजा करा आणि ते पवित्र करा. तुम्ही ते कुठे लपवायचं आहे तर बघा, गुप्तस्थान कुठलं आहे. पूजा केल्यानंतर हे पवित्र केलेले गट्टे तुमच्या तिजोरीमध्ये कोणालाही न सांगता किंवा तुमचे पैसे, सोने, चांदी किंवा मौल्यवान कागदपत्रे ठेवणाऱ्या कपाटामध्ये किंवा पेटीत शांतपणे ठेवायचे आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कोणत्याही अशा ठिकाणी ठेवू नका किंवा तुमच्या प्रार्थना कक्षामध्ये उघडं ठेवू नका. तुमची संपत्ती जिथे आहे तिथे ठेवा. ते कसे काम करेल, हे गट्टे लक्ष्मी चुंबकासारखे काम करतात. चांदीचा नारळ किंवा कमळाच्या बिया हे देवी लक्ष्मीचं कायमचं रूप आहे आणि कमळाच्या बियांनी तिचं आसन आणि अन्न आहे. जिथे लक्ष्मी असते तिचं आसन असतं आणि रूप दोन्ही शोधत असते. तिथे ती कधीही ती जागा सोडत नाही. हे गट्टे जे आहेत तर ते पैसे तुमच्या तिजोरीमध्ये राहण्यास भाग पाडेल. चुंबक लोखंडाला आकर्षित करतो, तसंच ते तुमच्याकडे संपत्ती आकर्षित करेल. ते तुमच्यासाठी हे 600 वर्षांचं बंधन बंद होईल. जर तुम्ही खरे नारळ ठेवले असेल तर ते सुकले तर काळजी करू नका, ते तिथेच ठेवा. पुढच्या वर्षी दिवाळीला ते बदलायचं आहे. चांदीचा नारळ कायमचा तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. एक अतिरिक्त बोनस टिप जे आहे बघा, मी तुम्हाला पैसे किंवा कर्जावर उपाय सांगितला आहे, पण मला माहीत आहे की माझे बरेच असे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या प्रेमसंबंधाबद्दल किंवा घरातल्या शांतीबद्दल चिंतेत आहेत. मी तुम्हाला रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही. हे 2 उपाय ज्यांना बोनस टिप्स समजा त्यांच्यासाठी आहेत. बोनस उपाय काय आहे? इच्छित लग्न किंवा प्रेमासाठी सुपारीचा चमत्कार आहे. जर तुमचं लग्न होत नसेल, वर्ष उलटली असतील आणि तुम्ही एखाद्यावर प्रेम करत असाल किंवा त्यांच्याशी लग्न करू इच्छित असाल परंतु अडथळे येत असतील तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. दिवाळीपूर्वी कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी एक संपूर्ण अखंड सुपारीचं पान घ्यायचं आहे. ते शुद्ध करण्यासाठी गंगेच्या पाण्याने धुवायचं आहे. आता शाई बनवण्यासाठी गंगेच्या पाण्यामध्ये हळद आणि कुंकू मिसळायचं आहे. डाळिंबाच्या लाकडी पेन किंवा माचीस काडी वापरून सुपारीच्या पानावरती तुम्ही ज्या व्यक्तीशी लग्न करू इच्छिता त्याचं नाव लिहा. जर तुमच्या आयुष्यामध्ये असा जोडीदार नसेल आणि तुम्हाला फक्त योग्य जीवनसाथी हवा असेल तर तुम्हाला पानावरती फक्त ओम श्रीम वरप्रदाय श्रीम नमः हे लिहायचं आहे. आता हे पान तुम्हाला देवी लक्ष्मी किंवा हनुमान मंदिरामध्ये हनुमानाच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यावर संपूर्ण सुपारी आणि थोडासा सिंदूर लावायचा आहे. तिथे बसून तुमच्या प्रेमासाठी किंवा लग्नासाठी प्रार्थना करा आणि विश्वास ठेवा, वैश्विक शक्ती अशी परिस्थिती निर्माण करेल की काही महिन्यांतच तुमच्या इच्छित जोडीदार तुम्हाला मिळेल. असाध्य आजार किंवा आरोग्यासाठी तुळशीचा दैवी उपाय आहे. जर तुम्हाला तुमच्या घरातील कोणी नेहमीच आजारी असेल आणि एक बरा झाला तर दुसरा आजारी पडतो असं होत असेल, औषधं किंवा मग गंभीर आजारावरती पैसे खर्च होत असतील तर जर तुम्हाला कर्करोग, मधुमेह आणि अर्धांगवायू असेल तर हा उपाय करून बघा. दिवाळीपूर्वी घरी एक नवीन निरोगी तुळशीचं रोप आणा. एक नवीन मातीचं भांडं घ्या. भांडं मातीने भरण्यापूर्वी तळाशी 3 गुप्त वस्तू ठेवा. सर्व अडथळे दूर करणारा श्री भगवान गणेशांचा प्रतिनिधित्व करणारी एक संपूर्ण सुपारी, एक छोटा चांदीचा तुकडा आणि 50 रुपयांचा चांदीची तार तुम्हाला ठेवायची आहे. चांदी चंद्राचं प्रतीक आहे आणि शरीराला शीतलता आणि आरोग्य प्रदान करते. पिवळ्या रंगाचं कवच आरोग्याची देवी लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करते. या 3 वस्तू कुंडीत ठेवल्यानंतर त्यात माती भरा आणि तुळशीचं रोप तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लावायचं आहे. घरातील सर्व सदस्यांनी कुंडीत पाणी अर्पण करावं. दररोज तुळशीच्या रोपाची सेवा करावी, त्याला पाणी घालायचं आहे आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. कुंडीत पुरलेल्या या 3 वस्तू दिव्य वस्तू आहेत. दिव्य वस्तू तुळशीच्या रोपाच्या औषधी कवचामध्ये रूपांतरण करतील. त्या रोपातून निघणारी हवा तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याचं अगदी गंभीर आजारांपासून रक्षण करतील आणि आजारी असलेल्या आरोग्याचे चमत्कार जे आहेत ते सुद्धा घडवून आणतील. मंडळी, आज मी तुमच्यासोबत असे गुप्तविधी शेअर केल्याबद्दल तुम्हाला दिवाळी नक्कीच चांगली जाणार आहे. दिवाळीमध्ये तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतं. मी तुम्हाला फक्त 1-2 गोष्टी दिल्या नाहीत तर मी तुम्हाला जवळजवळ 4 उपाय या व्हिडिओच्याद्वारे सांगितले आहेत.
कर्ज, पैसा, प्रेम आणि आरोग्य. 600 वर्षानंतर आलेला हा महायोग केवळ योगायोग नाही आहे, तर तो तुम्हाला संधी देण्याचा विश्वाचा मार्ग आहे. हा व्हिडिओ योगायोगाने तुमच्यापर्यंत पोहोचला नाही आहे. तुमचं चांगले दिवस सुरू होणार आहेत आणि याचं लक्षण हे आहे. पण लक्षात ठेवा, देव स्वतःला मदत करणाऱ्यांना मदत करतो. पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तीने आणि विवेकी पद्धतीने हे विधी करा. ही दिवाळी तुमच्या आयुष्यातील सर्वात स्मरणीय आणि श्रीमंत दिवाळी असणार आहे. जर तुम्ही माझ्यासोबत आपल्या चॅनलवरती आहात तर तुमचं जीवन जे आहे ते नक्कीच बदलणार आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.